रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लुटला क्रिकेट खेळण्याचा आनंद. हातात बॅट घेऊन राहुल नार्वेकर उतरले क्रिकेटच्या मैदानात. अलिबाग प्रीमियर लीगला राहुल नार्वेकर यांची उपस्थिती. जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर, छोटम शेठ यांच्या पुढाकाराने भव्य आयोजन. अलिबागमधील झिराडमध्ये अलिबाग प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे भव्य आयोजन माजी सभापती दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने केला. स्पर्धेदरम्यान विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी मैदानात क्रिकेट खेळण्याचा सुद्धा आनंद लुटला. एरवी राजकीय मैदानात विरोधकांच्या आणि सत्तेतील आमदारांच्या आरोप प्रत्यारोप फेरीत मध्यस्थी करणारे नार्वेकर यांनी मात्र क्रिकेटच्या मैदानात हातात बॅट घेऊन क्रिकेट जोरदार बॅटिंग करीत खेळण्याचा आनंद लुटला. रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने या भव्य दर्जेदार क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात रस्ता सुरक्षेचा संदेश देत खेळाडूंना हेल्मेटचं महत्त्व सांगत हेल्मेट भेट दिले. या प्रीमियर लीगमध्ये 16 संघाचा सहभाग असून अनेक दिग्गज खेळाडू या स्पर्धेत सहभागी झालेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Sir, काय सांगाल, ग्रामीण भागातील उद्योन्मुख खेळाडूंच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी अलिबाग प्रीमियर लीग यशस्वीरित्या राबवली जाते. आपल्या हस्ते उद्घाटन झालंय, काय प्रतिक्रिया सर?
अलिबाग प्रीमियर लीग ही आज या झिराड गावात होत आहे आणि मला वाटतं चौथा सीझन आहे आणि अशा दर्जेदार स्पर्धा, अशी दर्जेदार टुर्नामेंट अलिबागमधील झिराडसारख्या या खेडेगावात होत आहे. यातून दिसून येत आहे की आता भारतात सगळ्या क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात असेल किंवा इतर क्षेत्रात असेल, या सगळ्या ठिकाणी प्रगती होताना दिसत आहे. आणि मला वाटतं असं हे डे नाईट टुर्नामेंट, एवढं चांगलं ग्राउंड, डे लाईट्सची प्रोव्हिजन असं फार कमी गावात दिसून येतं. आणि झिराडमधील सर्व ग्रामस्थांनी आणि त्यांचे नेते दिलीप भोईर यांनी ही चांगली टुर्नामेंट इकडे आयोजित केली आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा द्यायला मी इकडे आलो आहे.
सर, जिल्हा नियोजनच्या बैठकी अभावी अथवा निधी अभावी जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणावर खोळंबलेला आहे, काय सांगाल?
नाही, मला वाटतं या संदर्भात शासनाने योग्य ती पावलं उचलतील शासन आणि निश्चितपणे रायगड जिल्ह्याला न्याय मिळेलच आणि रायगड जिल्ह्याला जी आवश्यक निधी आहे किंवा विकास कामं करण्याची गरज आहे, शासन निश्चितपणे हे पार पाडेल.
सर, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं
सर, रायगड जिल्ह्याचा आणि नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटत नाहीये.
तिढा असा काय नाही आहे, काही निर्णय घ्यायला वेळ लागतो, तर ते निर्णय घेतले जातील, पण त्यामुळे कुठच्या विकास कामाला दिरंगाई होणार नाही.
सर, रायगडमध्ये जलजीवन मिशनच्या योजनांचा जो निधी आहे रखडलेला आहे, कंत्राटदार ठेकेदार अडचणीत आहेत, काय सांगाल? महाराष्ट्रामध्ये देखील ही संपूर्णतः समस्या आहे आणि कंत्राटदार संघटना जी आहे ती आक्रमक झालेली आहे, काय सांगाल सर?
नाही, या संदर्भात शासन उचित पावलं उचलेल, मला खात्री आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, मुंबई गोवा हायवेचा प्रश्न, आता हे सरकार हे काम पूर्ण किंवा मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करेल?
मुंबई गोवा हायवेचं काम होणं अपेक्षितच नव्हे, अनिवार्य आहे आणि मला खात्री आहे हे सरकार याचबद्दल अत्यंत गंभीर आहे आणि हे सरकार दर्जेदार काम करून दाखवेल. जसं समृद्धी हायवे झालेला आहे, जसं आता शक्तिपीठ हायवे होणार आहे, तसंच हा मुंबई गोवा हायवे पण लवकरच निर्माण होईल.
धन्यवाद.
सर, काय सांगाल? अलिबाग प्रीमियर लीगचं आयोजन केलेलं आहे आणि स्वतः नार्वेकर साहेब आले होते, काय सांगाल, कशा पद्धतीनं हा उपक्रम राबवता आणि कसं यश मिळतं?
यश अत्यंत चांगलं मिळतं, कारण इथल्या स्थानिक खेळाडूंसाठी अलिबाग प्रीमियर लीग हे पर्व चौथं आहे आणि त्याच्यामध्ये इथल्या खेळाडूंसाठी आम्ही सातत्याने क्रीडा, कारण क्रीडामधून एखादा प्लेअर रणजी खेळायला जावा अशी आमची मनापासून धारणा आहे की एखादा प्लेअर पुढे जाऊन या अलिबाग तालुक्याचं मोठं नाव व्हावं म्हणून. आणि त्याचबरोबर ही संकल्पना 2009 पासून मी अलिबाग प्रीमियर लीग हे चौथं पर्व असलं तरी नाईट टुर्नामेंट हे मी अनेक वर्ष करत आलेलो आहे आणि चांगली प्रेरणा मिळते त्याच्याने लोकांना. इथल्या हा क्रिकेट महोत्सव त्यांना अनुभवायला मिळतो, चांगले चांगले प्लेयर्स अनुभवायला मिळतात, कारण प्रत्येक परिवार हा टीव्हीच्या माध्यमातून बघत असतं, तर का नाही इथे एखाद्या चांगलं ग्राउंड बनल्यानंतर तिथे आपल्या लोकांना, स्थानिक लोकांना जे IPLचं लुक इथे व्हावं आणि तिथली जी टुर्नामेंट किंवा इथल्या स्थानिक क्रिकेट प्लेयर्स बघायला मिळावे, ही प्रत्येकाच्या मनात धारणा, तीच माझ्या मनात लोकांसाठी.
खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी नेमके कोणकोणते नेते येणार आहेत, कशा पद्धतीचे मांदियाळी असणार?
या आजच्या दिवस आज ओपनिंग जे विधान परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी नार्वेकर साहेब यांच्या हस्ते आज ओपनिंग झालेलं आहे. उद्या महेंद्र शेठ दलवी हे असतील, त्याचबरोबर तटकरे साहेबही असतील, आदितीताई तटकरे पण असणार आहे. आम्ही सर्वांनाच आमंत्रण दिलं आहे, कारण हे एक अलिबागचं नाव हे राज्यात नव्हे तर साता समुद्र पार जायला पाहिजे ही आमची धारणा आहे. तर सर्वच नेत्यांनी या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्वच जण येणार आहेत. आम्ही सर्वांना आमंत्रण केलं आहे, सर्वच लोक येणार आहेत त्यासाठी.
एक राजकीय प्रश्न की ज्या पद्धतीनं आपलं निलंबन करण्यात आलं होतं, मात्र भाजपचे सर्व दिग्गज नेते आज आपल्या सोबत किंवा आपल्या कार्यक्रमाला येताना दिसत आहेत, काय सांगाल?
काय नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, लोकहितासाठी लढणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि लोकांसाठी काम करताना भारतीय जनता पार्टी संस्कृत आणि संस्कृतीबरोबर चांगल्या धोरणांच्या बरोबर असल्या कारणाने, लोकहितासाठी असल्या कारणाने मलाही वाटतं की भारतीय जनता पार्टी जरी माझं निलंबन झालं असेल, हो काय, कारण ज्या वेळेला इथल्या लोकांच्या हितासाठी मी एक पाऊल पुढे टाकलं होतं त्याच्यामध्ये यश नाही आलं, कारण राजकारणात जय विजय पराजय हे होत असतात, पण त्याच्यात मी कुठेही नाही. आणि मला माझं जरी निलंबन झालं असेल, तेही मागं घेतलं नसेल, तरी मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीबरोबर.
ज्यांच्या विरोधात तुम्ही लढलात अपक्ष आणि त्यांचेच आज इथे बॅनर झळकतात आणि तुम्ही बोलात की उद्या येणार आहे.
हां, नाही, बघा, ज्या ह्या विधानसभेचा जो नेता असेल तो राजकारण त्या त्या वेळेला केलं जातं. माझ्या मनात कोणतंही राजकारणाची मनात काही शंका नाहीये, कारण इथला सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. आणि आज मी त्यांच्या विरोधात लढलो होतो, आपण विचारलेला प्रश्न होता, पण जरी विरोधात लढलो असेल तरी लोकहितासाठी मी एक पाऊल पुढे टाकलं होतं. मग तरीही आज इथे उद्या विद्यमान आमदार महेंद्र शेठजी दळवी येणार आहेत. आम्ही आवर्जून त्यांना आमंत्रण दिलं, कारण इथल्या जनतेला इथल्या प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या माणसापर्यंत, गरीब गरजूपर्यंत ज्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्या यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही आजही राजकारण एका बाजूला ठेवून आम्ही आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून जपत आहोत.
रायगड जिल्ह्यामध्ये 3 भाजपचे आमदार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. अशात राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात पालकमंत्रीपदाची स्पर्धा आहे. भाजपला पालकमंत्रीपद मिळावं असं वाटतंय, तो संघर्ष जो होतोय तो योग्य आहे का?
नाही, तो राजकीय याच्यावरती मी बोलणार नाहीये, कारण का मी 80% सामाजिक बांधिलकी समाजकारणासाठी आहे. आणि आता जे एकंदरीत ह्या विधानसभेच्या संदर्भातला पालकमंत्री म्हणून नेमका कोण असायला पाहिजे ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे शिवसेना असेल, किंवा पलीकडे गेलो तर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल, त्यांनी घेतलेला जो तो निर्णय असेल आणि संघर्ष रस्त्यावरती उतरून करण्यापेक्षा लोकांसाठी संघर्ष करावा ही माझी भावना आहे. आणि संघर्ष असायला पाहिजे, करायला पाहिजे, पण लोकहितामध्ये होणं गरजेचं आहे. एक पालकमंत्री म्हणून जर तुमचा काही निर्णय असेल तर जो जो त्याचा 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 प्रश्न असेल.